रामकृष्ण हरी माऊली. मी तुम्हाला एक संसाराविषयी अभंग म्हणून दाखवणार आहे. मी स्वतःहून जोडलाय. आपलं कोणी कोणाचं नाही, मुलगा कोणाचा नाही, सून कोणाची नाही आणि लेक कोणाची नाही. फक्त एक भगवंत आपला आहे. आवडलं तर शेअर करा. ऐक मानवा तुला सांगते संसाराची कहाणी, ऐक मानवा तुला सांगते संसाराची कहाणी, संसाराची कहाणी रे नाही कोणाचे कोणी, संसाराची कहाणी रे नाही कोणाचे कोणी. लेक म्हणशीन माझा माझा, सून म्हणशीन माझी, लेक म्हणशीन माझा माझा, सून म्हणशीन माझी. संकट काळी रे वेड्या तुझी कोणी घेईना बाजी, संकट काळी वेड्या तुझी रे कोणी घेईना बाजी. ये मयतीन घेऊन जातीन नेतीन बांधुनी, नेतीन बांधुनी रे नाही कोणाचे कोणी, नेतीन बांधुनी रे नाही कोणाचे कोणी. लेक म्हणशीन माझी माझी करशीन जावयाचे लाड, लेक म्हणशीन माझी माझी करशीन जावयाचे लाड. रे अंत काळी तोच जावाई होत नाही पुढं, खांदा द्याला अंत काळी तोच जावाई होत नाही पुढं. ये मयतीन घेऊन जातीन नेतीन बांधुनी, नेतीन बांधुनी रे नाही कोणाचे कोणी, नेतीन बांधुनी रे नाही कोणाचे कोणी. बहीण म्हणशीन माझी माझी, भाऊ म्हणशीन माझा, बहीण म्हणशीन माझी माझी, भाऊ म्हणशीन माझा. जवळ तुझ्या जवळ पैसा आहे तवर करतीन रे ये जा, जवळ तुझ जवळ पैसा आहे तवर करतीन रे ये जा. ये मयतीन घेऊन जातीन नेतीन बांधुनी, नेतीन बांधुनी रे नाही कोणाचे कोणी, नेतीन बांधुनी रे नाही कोणाचे कोणी. सत्य संसार सत्य आहे रे अशी वेड्याई संसाराची कहाणी, सत्य आहे रे वेड्या अशी ही संसाराची कहाणी. एका चक्र पाणी वाचुनी तुझे नाही कोणी, एका चक्र पाणी वाचुनी तुझे नाही कोणी, तुझे नाही कोणी लाग तू देवाच्या चरणी, तुझे नाही कोणी लाग तू देवाच्या चरणी. ऐक मानवा तुला सांगते संसाराची कहाणी, ऐक मानवा तुला सांगते संसाराची कहाणी.
संसाराची कानी रे नाही कोणाचे कोणी, संसाराची कानी रे नाही कोणाचे कोणी. रामकृष्ण हरी माऊली.